सोलापूरसाठी वरदानी असणारी उजनी धरण साठ्यात शहाऐंशी टक्के पाणीसाठा. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात वीस हजार विसर्ग सोडण्यास सुरुवात. SOLAPUR जिल्ह्यातील भीमा काठावरील गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे उजनी धरणात विसर्ग येण्यास सुरुवात. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात विसर्ग वाढण्याची शक्यता.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, SOLAPUR, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.